आकाशातला सर्वात गूढ सोहळा म्हणजे चंद्रग्रहण. हा फक्त एक आकाशीय चमत्कार नाही, तर आपल्या राशीवर, नक्षत्रांवर आणि जीवनावर होणारा परिणामही खास मानला जातो. आणि याच काळात गर्भवती स्त्रियांनी घेण्याची काळजी देखील महत्त्वाची असते. चला तर आज आपण पाहूया चंद्रग्रहण 2025चे संपूर्ण रहस्य. चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला होतं. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत आले की पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. त्यामुळे चंद्र काळसर, कधी रक्तवर्णी दिसतो. हे दृश्य वैज्ञानिकदृष्ट्या सुंदर आहे, तर ज्योतिषशास्त्रात याला ऊर्जेतील बदल मानला जातो. पेनुम्ब्रल फेज 7 सप्टेंबर रात्री 11:30 वाजता. आंशिक चंद्रग्रहण 8 सप्टेंबर रात्री 12:30 वाजता. पूर्ण चंद्रग्रहण सुरू 1:30 वाजता. मध्यबिंदू 2 वाजता. समाप्ती 2:30 वाजता. पूर्णपणे समाप्ती 3:30 वाजता. इतकं सुंदर दृश्य चुकवू नका. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही हा चंद्रग्रहण नक्की पाहणार आहात का?